माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर शहर मध्य विधानसभेच्या मध्य पूर्व मंडळातील प्रभाग क्रमांक अकरा महालक्ष्मी मंदिर गणेश नगर येथे सेवा पंधरवडा अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आरोग्य शिबिरास शहरमध्येचे लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे, रोहिणीताई तडवळकर, भाजपा शहराध्यक्ष यांनी भेट देऊन उपस्थितांसोबत संवाद साधला. या प्रसंगी माजी नगरसेवक rajkumar hanchate सर, अक्षय अंजिखाने, विजय कुलथे, अपू गडगंजे, गणेश चौटे, रामदास मगर, प्रभाकर गंपले, rohit hanchate, संगप्पा बबलात, चन्नय्या हिरेमठ, व्यंकट कोळी, वैजनाथ शिवशेट्टी, बसवराज हिंडे, शिवया स्वामी, शंकर पवार, ऋषी आळंद, विजयलक्ष्मी सांस्कृतिक तरुण मंडळ, शशिकांत पाटील, बसवराज रेड्डी, दत्ता वाघमोडे, अशोक पटणे, काशीनाथ स्वामी, रवी पाटील, सचिन शिंदे, अप्पू तुरुंगळ, नारायण हब्बू, शेखर हगे, बिराजदार मावशी, जगदेवी कोळी, चव्हाण मावशी, शेखर हगे, गणेश भूमकर, आकाश झिंगाडे, ऋतिक शिवशिंगे, अजय फुलारी, अक्षय जेवरे, शिवा हुळे, युवराज बाळशंकर, नितीन कोळी, खंडू कोरे, श्रीशैल कोळीसह सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी साहब तुम आगे बढ़ो,
जय! जय! जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
आज प्रभाग अकरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी सतरा सप्टेंबर त्यांचा वाढदिवस, ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती, या सेवा पंधरवड्यामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन आज या महालक्ष्मी मंदिरामध्ये केलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी नगरसेवक हंचाटे साहेब, इथले आमचे सहकार आघाडीचे प्रमुख चौटे साहेब, माझ्याबरोबर आलेले आमचे मंडलाध्यक्ष नागेशजी सरगम, आमचे सेक्रेटरी बजरंग कुलकर्णी, अप्पू कडगंची, रामदास मगर, इथे सर्व उपस्थित सगळे डॉक्टर्स, त्यांच्या सगळ्या हाताखाली काम करणाऱ्या सगळ्या नर्सेस, आशा वर्कर आणि संपूर्ण इथे आलेले लाभार्थी, पेशंट, नागरिक, बंधू भगिनींनो, सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण शहरामध्ये पूर्ण भागामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये जी महागड्या औषधं असतील किंवा महागड्या तपासण्या असतील, रक्त रक्त असेल, वेगवेगळ्या तपासण्या असतील, बी पी चेकअप असेल, ई सी जी काढणं असेल, दंत आरोग्य असेल, डोळे तपासणी असेल, या सर्व चाचण्या आणि औषधं आपल्याला मोफत मिळणार आहेत. इतर खाजगी दवाखान्यामध्ये आपल्याला हजारो रुपये घालवावे लागतात, ते न घालवता महानगरपालिकेच्या आरोग्य सुविधा सगळ्यात चांगल्या पद्धतीच्या आहेत. तर नागरिकांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही या आरोग्य सुविधा तुमच्यापर्यंत आलेले ते पण दररोज हे शिबिराच्या निमित्ताने तुमच्याकडे आलेले आहेत, परंतु इथं जे आरोग्य सुविधा केंद्र आहेत त्यामध्ये तुम्ही दैनंदिन औषधं घेण्यासाठी तिथं जायचं आहे आपल्याला. आज तुम्हाला या सगळ्या डॉक्टरची आणि नर्सेसची आणि त्यांच्या काम करणाऱ्या सगळ्या सेवकांची माहिती झालेली आहे. आपण वारंवार त्या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि नरेंद्रभाई मोदींनी या सगळ्या सुविधा संपूर्ण आरोग्य केंद्रापर्यंत खालच्या व्यक्तीपर्यंत या पोहोचवलेल्या आहेत. दीनदयाळजीची काल जयंती होती, त्यानिमित्ताने अंत्योदय योजना सर्व सामान्य माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत सगळ्या योजना पोहोचवणं ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे आणि त्याचाच भाग म्हणून हे आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. यासाठी सगळे परिश्रम घेणारे आमचे नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी यांचं खूप अभिनंदन करेन आणि डॉक्टरांना पण शुभेच्छा देईन की तुम्ही हे सगळं लोकांच्यासाठी जे शेवटच्या माणसासाठी काम करताय ते सर्व डॉक्टरांना धन्यवाद. तुम्ही सगळे आशा वर्कर घरोघरी जाऊन या नागरिकांची काळजी घेताय त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. खरोखर सेवा पंधरवड्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारची सेवा देऊन लोकांपर्यंत पोहोचलात. आमच्या महानगरपालिकेच्या सर्व डॉक्टरांचं आणि टीमचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन. नरेंद्रभाई मोदींना आपण पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांचंही आरोग्य चांगलं राहावं यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महालक्ष्मी मंडळाने आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल मंडळाचे सर्व ट्रस्टी आणि त्यांचे सगळ्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
क्रमांक अकरामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये मुद्रा सन सिटी दवाखान्याचे सर्व डॉक्टर, नर्सेस आणि आशा वर्कर यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केल्यामुळं आज या ठिकाणी गरीब लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा या ठिकाणी झालेला आहे. इतक्या मोठ्या पावसामध्ये सुद्धा गोरगरीब जनतेला जे आवश्यक आहे ते नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ठेवल्याबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व उपस्थित मंडळाचे पदाधिकारी या सर्वांचं क-, खरं खरं म्हणजे जेवढं कौतुक कराल तेवढं कमीच आहे. त्याबद्दल मी सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि प- भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमदार देवेंद्र आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या आदेशान्वये व भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या मार्गदर्शनानुसार आणि मंडल अध्यक्ष अंजी खाने या सर्वांनी आम्हाला सांगितलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिर स- या ठिकाणी राबवलेलं आहे.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात सेवा पंधरवाडा म्हणून कार्यक्रम आयोजन करण्यात येत असून आमच्या सोलापूर जिल्ह्यात देखील आम्हाला जे शिबिराचं आयोजन करण्यासाठी पक्ष कार्यालयातनं जे आदेश आलतं त्या आदेशानुसार आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही वेगवेगळ्या शिबिराच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत असून या ठिकाणी आम्ही स्वच्छता अभियान असो या वृक्षारोपण असो या आरोग्य शिबिर असो किंवा रक्तदान शिबिर सर्व कार्यक्रम आम्ही यशस्वी पद्धतीने पार पाडलेले असून आमचे प्रभागाचे नगरसेवक rajkumar hanchate सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी एकत्रित येऊन काम करत आहोत. आजच्या कार्यक्रमाला आमचे सो शहरमध्येचे लोकप्रिय आमदार माननीय देवेंद्र दादा देखील असल्या पावसात एवढं मोठं शिबिराचं आयोजन पाहून ते स्वतः या शिबिराचं दखल घेत त्यांनी स्वतः उपस्थिती दर्शवले आणि देवीचे पूजन देखील करून गेलेले असून या ठिकाणी आमचे शहर अध्यक्ष सौ रोहिणताई तडवळकर देखील हे देखील या शिबिरास सदिच्छा भेट देऊन हा शिबिर यशस्वी झाले असे त्यांच्या मुखातनं भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलेलं असून हे देखील आमचं गौरवाचं बाब आहे. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये rajkumar hanchate सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासून पावसाने जरी थैमान मांडला होता तरी नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला आणि हे हे शिबिर यशस्वी करून दाखवलं. या शिबिरामध्ये आशा वर्कर्स, डॉक्टर्स आणि भाज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी मोलाचं सहकार्य बजावलं, त्यामुळे हे शिबिर यशस्वी झालं आणि या शिबिर शिबिराची आता सांगता होत आहे. मी सर्वांचे राजकुमार माननीय नगरसेवक rajkumar hanchate सर यांच्यातर्फे आभार व्यक्त करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.